ओबीसीतून मराठा आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांचा लढा आता तीव्र झालाय. सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी 28 ऑगस्टपर्यंतचा शेवटचा अल्टिमेटम देण्यात आलाय. त्या पार्श्वभूमीवर येत्या 29 तारखेला जरांगे पाटील निवडणुकीबाबत निर्णय घोषित करणार आहेत. त्यापूर्वी मनोज जरांगे पाटील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहेत. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
manoj jarange patil विधानसभा मैदानात उतरण्यापूर्वी शस्त्र परासतायत. निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची अंतरवाली सराटीत रीघ लागली आहे. उमेदवारीबाबत इच्छुकांनी सादर केलेला अहवाल जरांगे पाटील डोळ्याखालून घालतायत. आतापर्यंत सर्व समाजाचे मिळून 500 ते 600 इच्छुकांनी अहवाल सादर केला आहे. 20 ऑगस्टपर्यंत इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत.
20 ऑगस्टपर्यंत आपण हे घेणार, कारण 14 ऑगस्टपासून सुरुवात केली, 20 ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या मतदारसंघातला दोन प्रकारचा डाटा, त्याचे वैयक्तिक त्याचा त्यांनी केलेल्या कार्याचा, जो कोणी इच्छुक असेल त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या, परत मराठा समाजाचं आणि त्या त्या मतदारसंघाचा त्यांचा आढावा, वैयक्तिक त्यांनी केलेल्या कामाचा पण आणि त्या मतदारसंघाचा पण, ही आपण माहिती त्यांच्याकडून घेतो. पहिल्यांदा आता इच्छुक घेतले, त्याच्यानंतर आपण 29 तारखेला ठरणार आहे. समाज जर लढायचं म्हणलं तर लढायचं, नाहीतर पाडायचंय. समाजाला हे काम सांगितलं की ज्याला उभं राहायचं त्याने कागदपत्र सुद्धा काढून ठेवा. वेळेवर जर गडबड झाली तर परत कागदपत्र नाही कुठं नाही काढून ठेवा, वायाला जातील. कुणी एक देणार आपण, बऱ्याच जणांनी काढून ठेवले तर हरकत नाही, त्यातून एक जणाला आपण ते देणार आहे उमेदवारी.
बीडचे भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांनी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. राजेंद्र म्हस्के भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजेंद्र म्हस्के हे Beed विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. याचबरोबर Beed जिल्ह्यातील केज विधानसभेच्या माजी आमदार संगीता ठोंबरे या सुद्धा जरांगे पाटलांच्या भेटीसाठी पोहोचल्या होत्या. संगीता ठोंबरेंनी पुन्हा एकदा केज विधानसभा मतदारसंघातून लढण्याची तयारी सुरू केली आहे.
अतिशय सकारात्मक अशी ही बैठक झालेली आहे. दादांची तब्येतीची विचारपूस आणि त्याचबरोबरीने इतर गोष्टींवर पण त्यांनी सकारात्मक दृष्ट्या चर्चा केलेली आहे. राजकीय जर ते काही निर्णय घेणार असतील तर त्याच्यामध्ये सकारात्मकदृष्ट्या त्यांनी विचार करावा अशी भूमिका मांडलेली आहे.
आमच्या Nanded जिल्ह्यामध्ये सुद्धा निजामकालीन अनेक नोंदी सापडल्या आणि आमचेच सहकारी यांना नवीन ओबीसी कुणबी प्रमाणपत्र हे मिळालेलं आहे. याबद्दल धन्यवाद देखील आम्ही मनोजदादा जरांगे यांचे व्यक्त केलेले आहेत. त्यांची तब्येतीची विचारपूस आणि सदिच्छा भेट हाच आजच्या भेटीचा हेतू आहे.
ग्रामीण भागासह शहरी पट्ट्यातही मनोज जरांगे पाटील उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. पुण्यातील 8ही मतदारसंघाचा अहवाल जरांगे पाटलांनी मागवलाय.
दरम्यान जरांगेंनी 8 जागा निवडून आणून दाखवाव्यात असं आव्हान ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिलंय. तर प्रसाद लाड यांची जरांगे पाटलांवर टीका करताना जीभ घसरल्याचं बघायला मिळालं.
एखाद्या गोष्टीचं राजकारण करून समाजकारणाला खड्ड्यात घालण्याचं काम जर manoj jarange patil करणार असतील आणि देवेंद्र फडणवीसांचा मुका घ्या, त्यांना जे करायचं ते करा, आम्ही बघून घेईन. देवेंद्र फडणवीसांचा मुका घ्यायचा आम्ही घेऊ, पण शरद पवारांचा मुका घ्यायचा जो तुम्ही चालू ठेवलाय ना तो पहिला बंद करा. तुम्ही परवा दरेकरांना पण म्हटलात घरात घुसू, पंखे तोडू, तुमच्यात हिंमत आहे ना तुम्ही मुंबईत या.
जे अर्ज करणारे तरुण आहेत किंवा उमेदवार आहेत, नक्कीच यांची येणाऱ्या काळात दिशाभूल झालेली आहे आणि चुकीच्या माणसाच्या नादी लागून त्यांचं सुद्धा वाटोळच होणार आहे. कारण की जरांगे उमेदवार उभा करणार नाहीत, त्यांच्यात दम नाही आणि ते उमेदवार करणारच नाहीत. माझं त्यांना आव्हान आहे, त्यांच्यात खरंच दम असेल तर त्यांनी फक्त 88 तरी उमेदवार उभा करून दाखवावेत, असं मी त्यांना चॅलेंज करतो.
विधानसभेला पाडापाडी करायची की उमेदवार उभे करायचे याबाबत निर्णय 29 ऑगस्टला घेतला जाणार आहे. मात्र त्यापूर्वी जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी इच्छुक गर्दी करताना दिसतायत. त्यामुळे जरांगे पाटील किती उमेदवार निवडणुकीत उतरवणार, कुणामागे आपली ताकद उभी करणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. गौरव साळी, pudhari news, Jalna.